मोबाईलच्या वाढत्या व्यसनावर आपल्या कवितेतून भाष्य करून पालक आणि विद्यार्थ्यांचं उद्बोधन केलं ते कवी पंढरीनाथ पगारे यांनी. मोबाईलचे वाढते व्यसन आणि त्याचे दुष्परिणाम समजावताना त्यांनी सादर केलेली ही कविता शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. मोबाईलचे फायदे आणि तोटे अप्रतिम कविता.
विज्ञानाने खूप छान नवा आविष्कार केला. विज्ञानाने खूप छान नवा आविष्कार केला, दूरदर्शन व मोबाईल घालून जन्माला. विज्ञानाने खूप छान नवा आविष्कार केला, दूरदर्शन व मोबाईल घालून जन्माला. पण माणसाने वापरताना इतका अतिरेक केला, त्याचा दुष्परिणाम आपसातील संवाद मिटविला. पण माणसाने वापरताना इतका अतिरेक केला, त्याचा दुष्परिणाम आपसातील संवाद हरविला. हे आहे दुष्परिणाम मोबाईलचे. त्याच्या वेळेचा सदुपयोग करायचा हेच माणूस विसरून गेला. वेळेचा सदुपयोग करायचा हेच माणूस विसरून गेला. आयुष्यातील अनमोल क्षण टी व्ही मोबाईलमुळे वाया गेला. वेळेचा सदुपयोग करायचा हेच माणूस विसरून गेला. आयुष्यातील अनमोल क्षण टी व्ही मोबाईलमुळे वाया गेला. मोबाईलच्या नादात माणूस फार ठार वेडा झाला. जेव्हा पाहावं तेव्हा लोक, घरचे विद्यार्थी, पालक संवाद नसतो, मोबाईलमध्येच घुसलेले असतात. शेजारी शेजारी बसतात पण एकमेकाशी बोलत नाही. मोबाईलच्या नादात माणूस फार ठार वेडा झाला. तहान भूकही विसरून गेला. त्याचा फटका आरोग्याला. वेळेवर जेवण नाही, झोप नाही, साहजिकच आरोग्याला फटका बसतो. विद्यार्थी तसेच महत्त्व असतं शिक्षणाला. विद्यार्थी तसेच महत्त्व असतं शिक्षणाला ओळखून व्ही टी पाटील सरांनी उपक्रम राबविला. मोबाईल बॅन रोज संध्याकाळी सात ते नऊ. त्याची सुरुवात मनपा शाळा नाशिकला. परिणाम त्याचा सकारात्मक झाला. विद्यार्थी आणि पालक मुक्त विमर्शाला. परिणाम त्याचा सकारात्मक झाला. विद्यार्थी आणि पालक मुक्त विमर्शाला. चर्चेतून प्रश्न चटकन सुटू लागला. सात नऊचा उपक्रम देई हर्ष मनाला. चर्चेतून प्रश्न चटकन सुटू लागला. सात नऊचा उपक्रम देई हर्ष मनाला. तसा शैक्षणिक लातूर पॅटर्न, आता मा लातूर पॅटर्न सगळ्या पालकांना माहिती असेल बहुतेक, शिक्षकांना आहेच की लातूर पॅटर्न हा पूर्ण महाराष्ट्रात गाजलेला आहे शालेय याच्या बाबतीत. तसाच जसा शैक्षणिक लातूर पॅटर्न महाराष्ट्रात यशस्वी झाला, तसाच सात नऊ मोबाईल बंद निर्देश द्यावे सरकारने सबंध राज्याला. तसाच सात नऊ मोबाईल बंद निर्देश द्यावे सबंध राज्य सरकारला. धन्यवाद.